आदेशानं ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लागत नसल्याची राष्ट्रीय ओबीसी महासंघाची भूमिका आहे. ज्याच्या मागणीला घेऊन ओबीसी संघटनांकडून मोर्चा काढला जातोय ती मागणी चुकीची असल्यानं राष्ट्रीय ओबीसी महासंघ मोर्चापासून दूर आहे असं Babanrao taywade यांनी सांगितलंय. 2 तारखेला जो Gr काढला त्या जीआरमुळे मराठा समाजाला आरक्षण मिळतंय, पण त्यामुळे ओबीसी समाजाचं कोणतंही नुकसान होत नाही.
मी आदल्या पहिल्या दिवशीपासून म्हणतो की त्यांची मागणी चुकीची आहे की जे त्यांनी नारा लावला या Maharashtra मध्ये की ओबीसीचं आरक्षण संपलं, ओबीसीचं आरक्षण संपलं, ओबीसी संपले, ओबीसी संपले. अरे कुठे ओबीसी संपले? मागच्याही 2 वर्षापूर्वी जेव्हा आंदोलन झालं होतं ना, 58 लाख नोंदी, 58 लाख नोंदीवरून यांनी पूर्ण Maharashtra तेव्हा मी राष्ट्रीय ओबीसी महासंघ एकटी संघटना होती बबन तायवडे, जो म्हणत होता की 58 लाखाचा आकडा हा चुकीचा आहे, तेव्हा मला पूर्ण आज जसं ट्रोल होतो तसं ट्रोल करण्यात आलं होतं. आज ती गोष्ट सत्य झाली ना, आज सर्वच म्हणताय की नाही बरोबर आहे, चुकीचं होतं ते, फक्त 45,000 नोंदी सापडल्या, 9,000 लोकांना आले, 8,000 लोकांना Validity मिळाली. अरे शासन निर्णय वाच.